छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतिगुरु लहुजी साळवेंचा. अमित गोरखे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमित गोरखे जी, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सकल मातंग समाजाचा, सकल मातंग समाज कृती समितीचा, सकल मातंग समाज कृती समिती संभाजीनगरचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. छत्रपती शाहू महाराजांचा.
एक मिनिट मॅडम, बाजूला.
ओंकार, शूटिंग आहे, फोटो नको.
दाजी धरा. हा, घ्या ना. घ्या मावशी.
अरे, सगळ्यांना वाटत.
भैया, एक निकालो हमारा. या बापू.
बनने की खुशी में.
काल महाराष्ट्र राज्य विधान परिषदेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकामध्ये भाजपतर्फे मातंग समाजाचे अमित गोरखे साहेब यांना उमेदवारी दिल्या गेली होती. उमेदवारी दिल्यानंतर ती मतदान निवडणूक प्रक्रिया काल पार पडली आणि पहिल्या पसंतीचे सर्वाधिक मते म्हणून 26 मते या ठिकाणी माननीय अमित गोरखे साहेब यांना मिळाली आणि काल ते मोठ्या मताधिक्याने निवडून आले. त्यांच्या निवडून येण्यामागे मातंग समाजाचे महाराष्ट्रामध्ये प्रलंबित पडलेले अनेक प्रश्न, अनेक शोषित पीडित समाजाचे अनेक प्रश्न, शैक्षणिक प्रश्न या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून मार्गी लागण्याचं या ठिकाणी आम्हाला समाजाच्या वतीने दिसत आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या वतीने आताच आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या ठिकाणी फटाके फोडून जल्लोष केला व सर्व कार्यकर्त्यांना, महिला भगिनींना या ठिकाणी मिठाई भरून आम्ही या ठिकाणी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त केले. या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र शासनाचे व तसेच भाजपचे अभिनंदन करतो की त्यांनी या ठिकाणी मातंग समाजाला एक न्याय देण्याच्या भूमिकेतून श्री अमित गोरखे एक नवयुवक सुशिक्षित चेहरा आम्हाला समाजाला दिला आणि त्यांच्या माध्यमातून सामाजिक कामं या ठिकाणी होतील अशी आम्हाला ग्वाही आहे. याच निमित्त आम्ही सरकारचे व तसेच संपूर्ण महाराष्ट्र शासनाचे आभार व्यक्त करतो. मी विनोद साबळे, जिल्हा समन्वयक, मातंग सकल मातंग समाज.